Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय नामदार वल्लभशेठ दत्तात्रय बेनके यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीच्या निमित्तानं आमदार अतुल बेनके आणि कुटुंबियांच्या वतीनं ओतूर येथे माऊली महाराज कदम छोटे माऊली यांचं कीर्तन सेवा आणि वारकरी कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्तानं नारायणगाव येथे रघुकुल मंगल कार्यालयामध्ये न्यूरोथेरपी सर्व रोगनिदान चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच जुन्नर तालुक्यातील कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक आणि वारकरी यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करून बेनके कुटुंबाकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, चेअरमन सत्यशील शेरकर, शरद लेंडे, तुषार थोरात, माऊली खंडागळे यास सर्वपक्षीय पदाधिकारी आणि वारकरी बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू.
जुन्नर तालुक्यातील सर्वच त्या ठिकाणी वारकरी असणाऱ्या संप्रदायातील सर्वांनाच या ठिकाणी आमंत्रित करून उत्कृष्ट प्रकारे असा कृतज्ञता सोहळा स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त या ओतूर गावामध्ये भरवलेला आहे. अत्यंत सुंदर असा सोहळा आहे आणि वल्लभशेठ बेनकेंचं जे कार्य होतं त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनकेही त्यांच्या पायावरती पार पाय देऊन या असणाऱ्या तालुक्यामध्ये त्याच ताकदीने पुन्हा त्या ठिकाणी काम करत आहेत. वारकरी संप्रदायासाठी उत्तम प्रकारचं काम त्यांच्या हातून नेहमीच घडो अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
वल्लभ शेठ हे माझे देव आहेत. काय त्यांच्या त्यांच्याकडून शासकीय कामं गोडीने पण झाली आणि अधिकाऱ्यांवर वचक ठेवून सुद्धा त्यांना त्यांनी केली. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अतुल शेठ चालले. अतुल शेठला मी लहानपणापासून सांभाळलंय. अतुल शेठ, डॉक्टर अमोल आणि डॉक्टर अमित शेठ यांना मी लहानपणापासून सांभाळलंय.
ते बेनके साहेबांनी ना काहीतरी वेगळं केलं की बुवा म्हणजे कोणी कुठले वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवतात, तमाशा वगैरे अमकं तर यांनी म्हणजे भजनी मंडळ हा एक वेगळा प्रोग्राम ठेवला. त्यामुळं म्हणजे एक वार वारकरी संप्रदायासारखं सगळं एक पंढरपूरच्या याच्यासारखं असं चांगलं वाटतंय आम्हाला.
खरं तर आदरणीय वल्लभशेठ बेनके यांचं जे आमदार असताना जे काम आहे आणि आमच्या कांदळी गावावरती त्यांचं विशेष प्रेम असं की कांदळी औद्योगिक वसाहत त्या ठिकाणी स्थापन केली, त्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार भेटला आणि सर्वात महत्त्वाचं काम शेतकऱ्यांकरता की कोल्हापूर पद्धतीचा जो केटीवेअर आहे तो पै बंधारा तो पहिल्यांदा कांदळी गावामध्ये वल्लभशेठ बेनकेने आणला. त्याच्याबद्दल.
असं
बेनके साहेबांनी याच्या आठ अगोदर पण कार्यक्रम जे ठेवले होते ते पण खूप छान गावोगावी, पण आमच्या गावात पण त्यांचं खूप चांगलं काम झालेलं आहे बांगरवाडीमध्ये. आणि दुसरं म्हणजे आता आम्हाला त्यांनी पाठीमाग गाडगेबाबा भजनी मंडळ आणि शिवभक्ती भजनी मंडळाला आम्हाला त्यांनी टाळपा पण दिला होता गाडगेबाबा यांनी. आणि.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.